भारत विकास परिषद ही एक सामाजिक क्षेत्रात सेवा आणि संस्कार क्षेत्रात काम करणारी अखिल भारतीय संघटना आहे. दिव्यांग सेवा हा भारत विकास परिषदेचा मी म्हणून आत्मा आहे. कारण जेव्हा 1962 साली चीनचं युद्ध झालं त्यावेळेला डिफेन्स डिपार्टमेंटकडे सुद्धा एवढे इक्विपमेंट्स नव्हते की त्यांचे पाय जे तुटले होते त्याला काय करायचं. दिल्लीतले काही राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे स्वयंसेवक 1962ला एकत्र आले आणि त्यांनी गव्हर्नमेंट ऑफ इंडियाच्या मदतीने, पंडित नेहरूंच्या मदतीने डिफेन्स डिपार्टमेंटसोबत दिव्यांगांना लाकडी पाय बसवून दिले. येस, लाकडी पाय बसवले. मग त्याच्यानंतर 2 वर्ष पूर्ण झाले, तो प्रोजेक्ट पूर्ण झाला आणि त्यानंतर सगळ्या त्या कार्यकर्त्यांनी विचार केला की आपण काहीतरी एक कायमस्वरूपी सेवा क्षेत्रात काम करणारी संस्था उभी करू आणि म्हणून भारत विकास परिषद या संस्थेची स्थापना झाली. अशा पद्धतीने ही भारत विकास परिषद आहे. मुंबईत सुद्धा भारत विकास परिषदेच्या ब्रांचेस आहेत. जसं मी म्हटलं, मुंबई आणि कोकण जो प्रांत आहे त्याच्या अविनाश धर्माधिकारी अध्यक्ष आहेत. वेस्टर्न साधारणपणे 40 ब्रांचेस तर मुंबई आणि परिसरात आहेत भारत विकास परिषदेच्या. भारत विकास परिषदेत समाजातील सक्षम व्यक्ती, ज्यांना काहीतरी समाजासाठी करावंसं वाटतंय अशा व्यक्ती भारत विकास परिषद सदस्य असतात. Inner Wheel Club of Bombay Airport यांचा आपण त्या अध्यक्षांनी सांगितलंच. रोटरी क्लब आपल्याला माहिती आहे, त्यातलाच हा विषय इनरव्हील क्लब येतो आणि इनरव्हील क्लब ही सुद्धा अखिल भारतीय संघटना आहे आणि आमच्यासोबत अनेक रोटरी क्लब्स आणि अनेक इनरव्हील क्लब्स यांच्यासोबतच आम्ही असे विविध कॅम्प घेत असतो. माझ्या बोलण्यात पुढे येईलच, कारण निधी हा विषय असतो म्हणून आम्ही वेगवेगळ्या अशा NGO संस्था, CSR company सोबत घेत असतो. Now about Bharat Vikas Parishad दिव्यांग केंद्र. भारत विकास परिषदेचं 25 वर्षापूर्वी पुण्याला दिव्यांग पुनर्वसन केंद्र नावाने आपण ॲक्टिव्हिटी सुरू केली. पहिले 20 वर्ष आपण जयपूर फूट देत होतो. आता तो आउटडेटेड झाला, ओल्ड टेक्निक झालं. अत्याधुनिक ॲडव्हान्स कृत्रिम मॉड्युलर पाय द्यायला सुरुवात केली. तो कसा ते सांगतो मी. गेल्या 5 वर्षापासून आपण तो पाय देतोय. मागच्या वर्षी या संस्थेला 25 वर्ष पूर्ण झाले म्हणून रौप्यमहोत्सवी वर्षानिमित्त राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे परमपूजनीय सरसंघचालक मोहनजी भागवत यांच्या उपस्थितीत महादिव्यांग शिबिर आपण मोफत महादिव्यांग शिबिर संपन्न झालं पुण्याला. 1000 दिव्यांगांचे मोजमाप घेतलं असा 50 ते 75 हजाराचा पाय देण्यासाठी आणि नंतर पुढे जाऊन त्याचं गिनीज रेकॉर्ड झालं. म्हणजे आपल्या या संस्थेचं नाव गिनीज जागतिक विक्रमात नोंद झाली की आपण 892 दिव्यांगांना एका शिबिरात आपण 4.5 तासात पाय बसवून दिले.
आता अर्थात हे सगळं समाजाच्या भरोश्यात झालेलं आहे. आता पुढे येतो, हे दिव्यांग पुनर्वसन केंद्र काय करतं? आम्ही दोन स्तरावर काम करतो. एक, पुण्यात जे दिव्यांग येतात त्यांना कायम आम्ही मोफत कृत्रिम पाय बसवून देत असतो, कोणी केव्हाही येऊ. परंतु असं लक्षात आलं की आपण केवळ पुण्याला या आणि मग पाय बसवून घ्या, दिव्यांगांना तिथपर्यंत येणंही शक्य नसतं. म्हणून आपण असं सुरुवात केलं की महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यात, तालुक्यात, त्याच्याही पेक्षा ग्रामीण भागात आपण दिव्यांग शिबिर आयोजित करतो आणि तिथे मग प्रसिद्धी करतो. त्या भागातल्या दिव्यांगांना तिथे बोलवतो आणि त्यांचं मोजमाप घेतो. हे दोन स्टेजमध्ये असतं. एक, आत्ता जे 13 डिसेंबरला बरोबर एक महिन्यानी आहे, आज 13 तारीख आहे, 13 नोव्हेंबर आहे, 13 डिसेंबरला बरोबर एक महिन्यानी शिबिर आहे. जाणीवपूर्वक एक महिना आधी आपण तुम्हाला बोलवलं, कारण दिव्यांगांपर्यंत हा निरोप गेला पाहिजे, म्हणून आज आपण इथे बसलेलो आहोत. आपण 13 डिसेंबरला सकाळी सगळ्या दिव्यांगांना बोलवणार. सकाळी ब्रेकफास्ट असेल, नंतर जेवण असेल दिव्यांग त्याच्यासोबत आलेल्या व्यक्तींसाठी, कारण माप घ्यायला वेळ लागतो. ते बिचारे कुठून कुठून कोणीतरी त्यांना खेडेपाड्यातून, गाव वस्तीतून ते आलेले असतात, कोणीतरी वाहन करून देतं, म्हणून आल्यानंतर जेवणाची पण व्यवस्था केलेली असते आणि त्या ठिकाणी त्यांचं त्यावेळेला मोजमाप घेतलं जाईल. पूर्ण असे एक 10-15 मेजरमेंट सेक्शन केलेले असतील. आमचे डॉक्टर्स मंडळी, तज्ज्ञ मंडळी तिथे येतील आणि त्यांचं प्रत्येक दिव्यांगाचं माप घेतलं जाईल. ते सगळं मॉडेल बनवलं जाईल, कास्टिंग काढलं जाईल आणि ते आम्ही वर्कशॉपला, पुण्याला वर्कशॉप आहे तिथे नेलं जाईल सगळं. तिथे प्रत्येक दिव्यांगाचे पाय बनवले जातील आणि मग जानेवारीमध्ये सेकंड ऑर थर्ड वीकमध्ये पुन्हा त्यांना त्याच ठिकाणी मुंबईत बोलवलं जाईल आणि त्यांना हा आधुनिक पाय बसवून दिला जाईल. आता याच्यासाठी पूर्वनोंदणी आवश्यक वगैरे म्हटलेलं आहे. तर आधी मी आता कृत्रिम पाय कसा आधुनिक आहे ते सांगतो, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. कलियुगात किंमत सांगितली म्हणजे कळतं, म्हणून आधी किंमत सांगतो की बाहेर जो आधुनिक कृत्रिम मॉड्युलर पाय 50 ते 75 हजाराला, येस 50,000 प्लस, आणि मोठ्या हॉस्पिटलमध्ये गेलात तर काही लाखाला, मी नाव नाही घेणार, त्यांचा तो व्यवसाय आहे, परंतु काही लाखाला जो पाय मिळतो साधारण तसाच पाय आपण या 13 डिसेंबरच्या शिबिरात मोफत बसवून देणार आहोत. आता ह्याच्यासोबत आपण हातही देणार आहोत. कृत्रिम हात असतो. हा जो कृत्रिम हात आहे तो बाहेर 15-20 हजाराला येतो. आम्ही जो कृत्रिम हात बसवू त्याने 6 किलो वजन उचलता येईल, सही करता येईल, मोटरसायकल चालवता येईल. माझ्याकडे क्लिप्स आहेत, व्हिडिओ क्लिप्स, मोटरसायकल चालवता येईल. अशा पद्धतीचा आमचा कृत्रिम हात असतो. आता पोलिओ निर्मूलन झालंय, परंतु जे जुने पेशंट आहेत त्यांना पण पोलिओ कॅलिपर पण देतो. म्हणजे कृत्रिम पाय, कृत्रिम हात आणि पोलिओ कॅलिपर याचं हे शिबिर आहे.
परंतु समाजात आमच्या असं लक्षात आलं की पायासाठी जास्त गरज आहे. हाताचे लोक म्हणतात नाही आमचं आता सवय झाली एका हाताने काम करायची, पण पायाने एका पायाने सवय झाली असं म्हणता येणार नाही. काहींना तर दोन्ही पाय नाही आहेत, त्याच्यामुळे आम्ही कृत्रिम पाय देण्यावर भर जास्त देतो. परंतु असा विषय नाही की कोणाला ते काही आम्ही देत नाही, सगळ्या प्रकारचे कृत्रिम अवयव आपण त्यांना मोफत देत असतो. आता मी थोडं पुढे येतो म्हणजे तुमच्या लक्षात येईल हा कृत्रिम पाय कसा आहे. आपण दिव्यांग पाहिले असेल, दिव्यांग हे असा पाय फेकत चालतात सगळे, म्हणजे कोणी दिव्यांग असो तो तुम्ही पाहिले तर त्याच्यावर लक्षात येतो त्या पायाने अजून पाय तुटलेला आहे, कृत्रिम पाय लावलेला आहे असं लक्षात येतं. आपला हा चित्रात दिसतो आहे तसा अत्याधुनिक कृत्रिम पाय घातल्यानंतर दिव्यांग माझ्यासारखा आपल्यासारखा चालणार आहे. तो आपोआप असा ऑटो फोल्ड आहे, तो असा चालणार नाही दिव्यांग, म्हणजे वरून लक्षातही येणार नाही की त्यांनी पाय लावलेला आहे कृत्रिम, असं लक्षातही येणार नाही. तसंच जो दिव्यांग असतो तो जेव्हा खाली बसतो, पूर्वीचा जो जयपूर फूट आहे तो खाली बसतो तेव्हा त्या क्लिप्स असतात, त्या क्लिप्स काढायच्या, मग तो खाली बसतो, पुन्हा उठताना त्या क्लिप्स बाजूला करायच्या, उठायच्या. आता हा कृत्रिम पाय घातल्यानंतर जसा आपण खुर्चीवर बसतो तसं तो खुर्चीवर बसेल आणि आपण जसं उठतो तसं तो खुर्चीवर उठतो. थोडक्यात म्हणजे सगळ्या हालचाली आपल्यासारख्या तो करू शकतो. हा पाय घातल्यानंतर मुख्यतः त्यांना शेती काम करणं, अगदी आनंदाने ते सगळं शेती करू शकतात. म्हणजे भात शेतीत गुडघ्याभर पाण्यात उभे राहून सुद्धा आमचा कृत्रिम पाय घालून ते शेती काम करतात. घरी आल्यानंतर जसं आपण हातपाय धुतो तसं त्यांनी तो पाय काढायचा आणि बाथरूममध्ये जाऊन साबणाने धुवायचा. अशा पद्धतीत आमचा सगळा हा पाय आहे, पायाचा विषय आहे. त्याच्यामुळे वजनाने ट्रॅडिशनल जयपूर फूटपेक्षा तो 50% कमी वजन आहे. त्याच्यानंतर ऑटोफोल्ड आहे. साध्या भाषेत आता या आपल्या नेटच्या भाषेत म्हणायचं तर युजर्स फ्रेंडली आहे हा पाय. आता हा पाय आम्ही द्यायला 5 वर्षापूर्वी सुरुवात केली, कारण असं लक्षात आलं अनेक सामाजिक संस्था आहेत, सगळ्या दिव्यांगांकडे जयपूर फूट आहे, परंतु आपण आपल्याला समाधान करून घेतो असं वाटायला लागलं होतं की जयपूर फूट देऊन त्यांच्याकडे 2-3 सेट होतात, ते आपलं त्याला जेवण मिळतंय, मग डबल कधी तर तुटला तर बरं आहे म्हणून ते घेतात. म्हटलं नाही, हे खरं सत्पात्री दान होत नाही आहे. लोक आपल्याला विश्वासाने डोनेशन देत आहेत.
त्याच्यामुळे आपण नीट काम केलं पाहिजे. म्हणून आम्ही 5 वर्षापासून नॅचरली कॉस्ट खूप 3-4 पट 5 पट महाग झाली, पण आम्हाला अनुभव असा आहे, आम्ही गव्हर्नमेंटचा 1 रुपया घेत नाही. जे कोणतेही शासन असो, मी शासनावर टीका करणार नाही. आमची भारत विकास परिषद हे non government non political NGO आहे, परंतु कोणतंही शासन असो ते यासाठी त्यांच्यापर्यंत काम करत असतं. शेवटी सिस्टीम आहे. मी जेव्हा सर्व्हिसला होतो मी सुद्धा कार्यकारी अभियंता होतो. I was also part of government system. ठीक आहे, त्यांना काही मर्यादा असतात, तो काय त्या तपशिलात आपण जायला नको. पण आम्ही हे जाणीवपूर्वक शासनाची मदत न घेता हा प्रकल्प राबवतो. त्याचे दोन उद्देश आहेत. खरं म्हटलं तर अहो, एकेकाळी सोबत काम केलेले विद्यार्थी परिषदेमधले निम्मे लोक तर मंत्रिमंडळ आरेतुरेचेच आहेत, पण आम्ही जात नाही. त्याचं कारण असं आहे, समाजाचा दातृत्व भाव जिवंत राहिला पाहिजे. अहो, 1947 पूर्वी आपले आजोबा सांगायचे ना, कुठे काय होतं हो? गाव स्वयंपूर्ण होतं, महात्मा गांधी सांगतात तसं स्वयंपूर्ण गाव होतं. जाऊ द्या, त्या तपशिलात नको जायला. म्हणून आम्ही ठरवलं की हे जर सगळं काही गव्हर्नमेंट करेल तर समाजाचा दातृत्व भाव नाहीसा होईल. पुढच्या पिढीला असं काही दान करायचं असतं हे समजणारच नाही. आणि दुसरी त्याच्याहूनही मोठी सवय, आम्हाला झोळी घेऊन समाजापुढे जायची लाज वाटता कामा नये. आमची जी सवय आहे लहानपणापासून डोनेशन मागणं, देतात लोक, तर ती सवय आणि काही वेळेला लाज मी म्हणेन आपल्याला वाटता कामा नये. पुढच्या जनरेशनपर्यंत ते पास ऑन झालं पाहिजे. या दोन गोष्टीसाठी आम्ही समाजाच्या भरोसे समाजाने चालवलेला समाजासाठीचा उपक्रम राबवतो. समाज भरभरून देतो. कॉर्पोरेट सोशल रिस्पॉन्सिबिलिटी CSR मधून मिळतो. आमचे भारत विकास परिषदेच्या ब्रांचेस आहेत, त्या होस्ट करतात कॅम्प, रोटरी क्लब होस्ट करतात. आता हा कॅम्प इनरव्हील क्लबने होस्ट केलेला आहे, inner wheel club of Bombay एअरपोर्टने host केलेला आहे. सगळा खर्च हा इनरव्हील क्लब करणार आहे. इव्हन अगदी त्या हॉलचा, तिथलं जेवण खाण सगळं सगळं आम्ही, मी नेहमी म्हणतो विनय खटावकर निमित्त मात्र आहे. हो, खरंच आम्ही निमित्त मात्र आहोत सेवा करण्यात, आणि निमित्त मात्र होण्यातही मला खूप आनंद आहे. आम्ही आता माझा काही यांचा फार जुना परिचय होता का नाही, त्यांनी कुठेतरी वाचलं भारत विकास परिषद असं असं काम करते, फोन आला, पुण्याला आल्या, खरंच बुवा हे करतात किती पाहूया. पुण्याला आल्या, सगळं आमचं सेंटर पाहिलं आणि मग म्हटल्या की नाही विनयजी, हमें भी एक कॅम्प लेना है मुंबईत. मला सुरुवातीला असं वाटलं मुंबईत तर सगळं मुंबई आहे, तिथे काय कमी, जीवाची मुंबई म्हणतो आपण. मग पुन्हा विचार केला, लक्षात आलं नाही नाही, निम्म मुंबई तर झोपडपट्टीत राहत आहे.
आपल्याला फक्त ते झगमगाट दिसतोय आणि त्या झोपडपट्टीतल्या मुंबईसाठी आपल्याला करायला पाहिजे. आणि म्हणून आम्ही त्या ताईंना म्हटलं की हो, आम्ही घेतो कॅम्प. अशा पद्धतीने आपण आता फक्त या कॅम्पच्या विषयी माहिती सांगतो की या कॅम्पमध्ये आपण पूर्व नोंदणी आवश्यक म्हटलेलं आहे. हा जो कॅम्प आहे तो कुठे होणार आहे? विले पार्ले वेस्ट पश्चिम, अगदी स्टेशनच्या बाहेर पडलं की म्हणजे स्काय वॉकवर जायचंच नाही, खालीच बाहेर पडलं की 1 मिनिटाच्या अंतरावर, पायी अंतरावर हे स्थळ आहे. मुंबई उपनगर सेवा मंडळ, विले पार्ले पश्चिम, अगदी रेल्वे स्टेशनच्या बाजूला, राष्ट्रीय शाळा मार्ग, गांधी चौक, चर्चच्या समोर आहे अगदी, इथे हे शिबिर आहे. आणि दिव्यांगांसाठी तिथे सगळ्यांना आम्ही एकत्र बोलवलेलं आहे. सकाळी 9 ते दुपारी 2 या वेळात हे शिबिर होणार आहे. 13 डिसेंबर शनिवार आहे त्या दिवशी. आता दिव्यांगांनी कंपल्सरी नावं नोंदणी करायची आहे, कारण काय असतं, सगळ्या दिव्यांगांना आम्ही आमचा कृत्रिम पाय देता येईल असं सांगता येत नाही. किंबहुना म्हणजे का ते सांगतो वेगळ्या अर्थाने. समजा सेरेब्रल पाल्सी पेशंट आहे, त्यांना मेंदूचा प्रॉब्लेम आहे, न्यूरोलॉजीचा प्रॉब्लेम, न्यूरोलॉजिकल प्रॉब्लेम आहे, त्यांना काही पाय म्हणजे मेंदू वीक असल्यामुळे ते मतिमंद म्हणू आपण साध्या भाषेत, म्हणून ते चालू शकत नाही, तर त्यांना हा उपयोग नाही होणार. ऑपरेशन करून 3 महिने जर व्हायचे असतील तर जखम ओली असते, त्यांना पाय बसवता येणार नाही, नाही तर साध्या भाषेत लेने के देने पड जाएंगे. त्याच्यामुळे आपण त्यांना आधी फोनवर त्यांची नोंदणी करून देतो. हे नंबर दिले, तुमच्या प्रेस नोटमध्ये पण नंबर दिलेले आहेत, या नंबरवर दिव्यांगांनी फोन करायचा, बाकी काही नाही. कारण सरकारची मदत घेत नसल्यामुळे आम्हाला काही यार्डस्टिक नाहीत, निकष नाहीत, आर्थिक निकष नाहीत. मी नेहमी म्हणतो, भारतात गरीब असणं सोपं आहे, गरीब आहे सिद्ध करणं फार अवघड आहे. साधं UDID card आहे त्यांचं, अपंगत्वाचं कार्ड ते घ्यायला गेले ते तर काय होतं मला माहिती आहे, बिचाऱ्यांचे खिसा साफ होऊन जातो. त्यामुळे आम्ही काहीही मागत नाही. समोर दिव्यांग आला की बाद झाला आम्हाला. त्याच्यामुळे आम्ही फक्त एक रिपिटेशन होऊ नये आणि रेकॉर्ड म्हणून आधार कार्डची झेरॉक्स घेतो, जेणेकरून आम्ही सॉफ्टवेअरवर ॲप टाकलं की आधार कार्ड नंबर टाकला की त्याची सगळी हिस्ट्री आम्हाला दिसते ॲपवर. म्हणून आम्ही फक्त आधार कार्डची झेरॉक्स घेतो, बाकी काहीही डॉक्युमेंट घेत नाही. फक्त त्यांनी फोन का करणं आवश्यक आहे की त्यांचं कुठून तरी ते येतात, वाया जायला नको व्हिजिट, म्हणून त्यांनी फोन करायचे. फोनवर मी फोन नंबर सांगतो तसं तुमच्या प्रेस नोटमध्ये लिहिलेलेच आहे, पण तरीसुद्धा फोन नंबर सांगतो कारण ऑडिओ व्हिडिओ रेकॉर्डिंगही चालू आहे. फोन नंबर सगळ्या दिव्यांगांनी हे जे ऐकतायत त्या सगळ्या दिव्यांगांनी फोन नंबर लिहून घ्या आणि या फोनवर फोन करून बुकिंग करायचं आहे. संजीव 93710 88911, 93710 88911. दुसरा पर्यायी फोन नंबर लिहून घ्या, 98231 02862, 62. मैं फोन नंबर बता रहा हूँ, 9823102862. या फोनवर दिव्यांगांनी फोन करून आपली नोंदणी करायची आहे. आता आम्ही इथे म्हटलं प्रेस नोटमध्ये आमचं उद्दिष्ट 200चं आहे, पण तुम्ही आता मी तुम्हाला सांगितलंय, तुम्ही पण हा सेवा प्रोजेक्ट एक अपिलिंग प्रोजेक्ट आहे, म्हणजे ह्याला वेगळ्या अर्थाने न्यूज व्हॅल्यू आहे मी म्हणेन, ट्रॅडिशनल अर्थाने न्यूज व्हॅल्यू नाही आहे, मान्य आहे. आता आणि आता सध्या न्यूज व्हॅल्यूचे विषय अनेक चालू आहेत, परंतु त्या सगळ्या गबडग्यात याची एक वेगळी न्यूज व्हॅल्यू आहे, जी सेवा प्रोजेक्टमध्ये भारतामध्ये असा मोफत अत्याधुनिक कृत्रिम मॉड्युलर पाय एक उदयपूरची धार्मिक संस्था आहे आणि आमची पुण्याची भारत विकास परिषद आहे. कोणतीही सामाजिक संस्था असा पाय मोफत बसवून देत नाही, सगळे जयपूर फूट देतात. जयपूर फूट हा ब्रँड झाला आहे, जसं आपण झेरॉक्स म्हणतो किंवा ग्रामीण भागात कोलगेट, म्हणजे सगळी टूथपेस्टची कोलगेटच असते, तसं झेरॉक्स ही कंपनी आहे खरी तर, पण तसं हे जयपूर फूटचं झालं आहे. पण आम्ही जो पाय देतोय तसा पाय कोणतीही संस्था देत नाही उदयपूरची सोडली तर. त्याच्यामुळे ही पण एका अर्थाने न्यूज व्हॅल्यू आहे. आता मित्रांनो, काही वेळेला काही प्रेस कॉन्फरन्स नंतरचा अनुभव येतो म्हणून सांगतो, don't take it otherwise, तुमच्या म्हणजे तुम्ही काही तसं वेगळ्या अर्थात लावून घेऊ नका. पण बऱ्याच वेळेला प्रेसमध्ये आमचा फोटो येतो, बॅनर येतो, सगळी न्यूज येते आणि नेमकं शिबिराची पूर्वनोंदणी कोणत्या नंबरवर करायची हे फोन नंबरच येत नाही, सगळी गडबड होऊन जाते. म्हणून तुम्ही एडिट करा तुमच्या पद्धतीने, काही प्रॉब्लेम नाही. विनय खटावकरचं नाव आलं नाही अडचण नाही, अविनाश धर्माधिकाऱ्यांचं नाव नाही छापलं ACP म्हणून नाही अडचण नाही, काही प्रॉब्लेम नाही आहे. परंतु हे दिव्यांगांसाठी जे पूर्वनोंदणीचे फोन नंबर आहे ते फोन नंबर मात्र छापा, जरी ते काही वेळेला प्रोटोकॉलमध्ये बसत नसलं तरी छापा, कारण हे की कमर्शियल प्रॉडक्टची ॲडव्हर्टाइजमेंट नाही आहे. त्याच्यामुळे हे तुम्ही ते फोन नंबर छापा तरच त्यांना दिव्यांगांपर्यंत आम्ही पोहोचू शकतो. त्याच्यामुळे ही एवढीच एक अपेक्षा आहे तुमच्याकडून की हा हे होईल. तसंच अगदी एका वाक्यात हे ध्येयवाक्य सांगतो आणि थांबतो. हे सगळं आम्ही का करतो?
नरसेवा नारायण सेवा ही आमची टॅगलाईन आहे. नरसेवा नारायण सेवा. आम्ही दिव्यांगामध्ये परमेश्वर पाहतो. आता एवढा भारी पाय देतोय आम्ही, म्हणून आम्ही त्यांच्यावर उपकार करतोय का? अजिबात नाही. ना आमची भावना आहे भारत विकास परिषदेची, ना इनरव्हील क्लबची भावना आहे. कोणाचीच भावना अशी नाही की आम्ही उपकार करतो. अहो, आम्ही कोण उपकार करणार आहे? आपल्याला सगळ्यांनाच म्हणजे आपलं कुटुंब चालवून 2 रुपये जास्तीचे आहेत आणि ते त्याच परमेश्वरांनी आपल्याला प्रेरणा दिली की बाबा रे, हे दिव्यांग सेवेसाठी खर्च कर, म्हणून आपण खर्च करतोय. मग उपकारच करत असतील तर ते दिव्यांग आमच्यावर करतायत, परमेश्वर दिव्यांगांच्या रूपात येतोय आणि आम्हाला सेवा करायची संधी मिळते. बऱ्याच वेळा क्षमता असून सुद्धा, पैसा असून सुद्धा आपल्या संस्कृतीत आपण म्हणतो की सेवा करायचं पुण्य सगळ्यांना नाही मिळत, त्याला सुद्धा योग यावा लागतो. आणि परमेश्वर या दिव्यांगाच्या रूपात येतोय, मग उपकारच करत असेल तो दिव्यांग करतोय की त्याला आम्ही सेवा करू देतोय, तो आम्हाला सेवा करू देतोय. या नरसेवा नारायण सेवा याच भावनेने आम्ही हे सगळं करत असतो. गेले 25 वर्ष हा सेवा यज्ञ असाच अखंड चालू आहे आणि अनेक वर्ष पुढे हा अखंड चालू राहणार आहे. मी पुन्हा एकदा विनंती करेन की याला जास्तीत जास्त प्रिंट मीडिया असेल, ई मीडिया असेल, सगळ्याच माध्यमातून जास्तीत जास्त प्रसिद्धी द्यावी, मोबाईल नंबर छापावे आणि दिव्यांगांना आवाहन करावं. धन्यवाद. काही.